राम. एक मार्मिक गोष्ट सांगतो. ती मार्मिक गोष्ट अशी आहे की आज आत्तापर्यंत आपण ऐकलं होतं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, किंवा देवाची या द्वारी उभा क्षणभरी. ज्याला संसार प्रिय आहे तो म्हणतो देव हृदयातच आहे, देवाच्या दारातच गेलं पाहिजे का, तिथंच उभं राहिलं पाहिजे का, तीर्थवाऱ्याच केलं पाहिजे का, जपजाप्यच केलं पाहिजे का? तर त्याचं उत्तर आत्ता मला मिळालेलं आहे. तुलसी रामायणामध्ये म्हटलंय, सन्मुख होय जीव जब मोही, जन्मकोटी अग्नास हित. समोर येऊन जर तो उभा राहिला तर कोटी जन्म त्याचे नाश पावतेत, कोटी जन्म. त्याचं उत्तर आत्ता मिळालंय. का बरं? तर म्हटले शांतीसाठी लोक कुठेही जातात, कुठेही जातात. मग सूर्याचा प्रकाश सर्वत्र आहे तर शांती सर्वत्र नाही आहे का? ती सत्पुरुषापाशी आहे. सत्पुरुष जिथं जाईल तिथं शांती आहे, पण सर्वसामान्यासाठी सर्वत्र शांती नाही. म्हणून, कारण सत्पुरुषाला माहीत आहे की ज्या परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी मी ही जन्म घेतला आणि साधना तपस्या केली, संतसंग केला, त्यामुळं मला प्राप्त काय झालं, काय झालं, काय प्राप्त? तर पुन्हा त्याच्या लक्षात येतं, प्राप्त काय झालं नाही, प्राप्त संतांची विशेष कृपा प्राप्त झाली. का? तर जे स्वतः शांतीमध्ये स्थिर असतात त्यांनी मला संधी दिली. का? तर ज्या परमात्मा तत्वाला प्राप्त करायचे त्याच्यात आमची स्थिती जी आहे ती स्वतः सिद्ध आहे, करायची नाही. कारण जर दुसरीकडे नजर मारली तर श्वासाबरोबर मृत्यू जवळ येतोय. त्यामुळं विशेष काही बाह्य त्याग करण्याची आवश्यकता नाही आहे. शरीर आणि संसाराचा त्याग, द्रष्टा आणि दृश्य ह्याचा त्याग आपोआपच होतोय. इकडं त्याग आपोआप होतोय आणि इकडं स्थिती स्वतः सिद्ध आहे, त्याच्यासाठी काही करायचंच नाही.
मग उरतंय काय? तर जसं जनकाला, जसं वशिष्ठ मुनी रामाला म्हटले होते, मला सांग, मृत्यूनंतर जग खोटं आहे आणि जागं झाल्यानंतर स्वप्न खोटं आहे, तर मग जगाला आपण काय द्यायचं? सांग, तू नारायण आहेस आणि मी तुझा गुरु आहे, पण आता इथं गुरु शिष्याच्या रूपात आपण आहोत, मग जगाला आपण काय द्यायचं? तर त्यावेळी ते म्हणाले होते महामुनी वशिष्ठ, जगाला आपण हे द्यायचं की जग बी खोटं आहे आणि स्वप्न बी मिथ्या आहे. मग आपण द्यायचं काय? तर जगाला राम आपण हे द्यायचे की हे दोन्ही खोटं ज्याला वाटतंय ते खरं पण द्यायचे जगाला, ते खरे पण द्यायचे. का? तर परमात्मा तत्व नित्य आणि निरंतर आहे हे त्यांना अनुभवाला आणून द्यायचे, हे खरं द्यायचे. म्हणून ते कधी अप्राप्त होऊ शकत नाही, ते प्राप्त आहे. मग सत्पुरुषापाशी गेल्यानंतर मिळतं काय? मागाशी जसं मी तुला सांगत होतो म्हटले की सत्पुरुषापाशी गेल्यानंतर मिळतं काय? तर काही नाही, आपल्याला ते प्राप्त नाही, आपल्याला ते प्राप्त नाही असं समजून आपण सत्पुरुषापाशी जातो, नाही का? तर त्यांच्यापाशी जातो त्यावेळेस मिळतं काय? नीट आहे का? मिळतं काय? मिळता कुछ नाही म्हणले, वहम मिट जाता है, वहम मिट जाता है, भूल मिट जाती है. त्यालाच म्हणतात खोया कहे सो बावरा, पाया कहे सो मूड, खोया पाया कुछ नहीं, जो का त्यों भरपूर. म्हणून केवळ उसकी अप्राप्ती का वहम मिट जाता है आणि एक जे प्राप्त आहे त्याच्यावर आपली नजर पडते आणि जे अप्राप्त आहे त्याच्यावर बी नजर पडते. तर अप्राप्त काही त्याग न करता स्वयंभू आपल्यापासून ते बाजूला होत असतं. जसं देहापासून वय बाजूला होतंय, देहापासून तारुण्य बाजूला होतंय, देहापासून बालपण बाजूला होतंय, इकडं फक्त लक्ष जातं, दोन्हीकडे लक्ष जातं. तर वेळ कशात जातोय माहिती आहे का? वेळ जातोय हा जो भ्रम मिटवण्यातच जातोय. बस एकदा भ्रम मिटला, काम संपलं. त्यालाच आपण ते भ्रम, आपण भ्रम म्हणतो, ते वहम म्हणतात.
तर आपल्याला मग हा भ्रम काय आहे, वहम हा काय आहे? तर जे नित्य प्राप्त परमात्मा आहे आपल्याला, त्याला आपण अप्राप्त समजलेलं आहे, म्हणून आपण हे सगळं परमार्थाचं गबाळ घेऊन फिरू लागलो. आणि जे अप्राप्त आहे ते प्राप्त करायसाठी आपण जन्म गमवायला लागलो. जे अप्राप्त आहे त्याला प्राप्त मानून बसलो की संसार प्राप्त आहे आणि त्याचा भोग भोगायचा आहे. आणि जे आपल्याला प्राप्त आहे ते अजून देवपण आपल्याला ज्ञान प्राप्त करायचे किंवा भगवंत प्राप्त करायचे, ह्याच्यासाठी आपण म्हणजे दोघेही पळतेत. माझ्या भाषेत सांगायचं म्हणजे परमार्थिक बी पळतोय आणि प्रापंचिक बी पळतोय. प्रापंचिकाला प्रापंचाचं पाहिजे आणि परमार्थिकाला ज्ञान आणि देव पाहिजे. मग दोघांनी बी थांबावं ज्ञानी पुरुषापाशी आणि समजून घ्यावं की अप्राप्ताला प्राप्त कसं आणि प्राप्ताला अप्राप्त कसं. म्हणून सत्पुरुषाशिवाय दुसरा भ्रम कुठेही मिटत नाही. म्हणून संत ते देव काय. तर महापुरुषांना सांगायचे कल्याण गुरु करत नाही, मग गुरुभक्ती कल्याण करते. <laughs> हां, गुरु आपल्या स्वरूपामध्ये स्थिर आहेत का? तर तुम्ही गुरुला मनुष्य मानता म्हणून ते कल्याण करत नाहीत. गुरु तत्व आहे म्हणून ते कल्याण करतात. हे ज्यावेळेस लक्षात येतं की नाही, तेव्हा जी अर्जुनाची स्थिती होती तीच आपली होती. नाहीतर मग कसं होतं, तुलसी रामायणामध्ये सांगितले की गुरु आणि शिष्याचा आजकालचे संबंध आहेत का नाही, ते आंधळ्या बाहेऱ्यासारखे आहेत. आंधळ्या आणि बाहेऱ्यासारखं का? तर शिष्य आंधळा, त्याला काहीच दिसेना, आणि गुरु बाहेरा,
काय ऐकू येत नाही.
हां, काय ऐकू येत नाही.
काय ऐकू येत नाही.
सांगा हे कसं जमायचं? तर राम आपल्याला पाहिजे काय? शांती. तर ते म्हटले तिच्यासाठी काही फार पळापळी करू नका की कुठे गेल्यावर शांती मिळेल असं समजू नका, काही केल्यावर शांती मिळेल असं समजू नका. तर एक महापुरुषांचा अनुभव असा आहे, शांती जी आहे ती भजन कीर्तन केल्यावर तुम्हाला मिळते असं वाटत असेल तर ती संसारिक पदार्थासारखी शांती नाही. थोडी येते आणि जाते, येते आणि जाते, त्याच्यामध्ये तुम्ही स्थिर होत नाही. पण शांती ही स्वतः सिद्ध आहे, ती कुणाच्या अधीन नाही, कुणाच्याच अधीन नाही. मग ही कशी मिळेल? तर लक्षात घ्या, ही मिळेल कशी?
तर आध्यात्मिक वृत्ती आणि संसारिक वृत्ती ह्या दोन्हीचा संबंध विच्छेद झाला की शांती येते. पण भ्रम काय झालेला आहे की शांती संसाराशी संबंध ठेवल्याने. तर मग संसाराच्या सगळ्या वस्तू, पदार्थ, पद असताना सुद्धा ह्या लोकांना शांती का नसते? असो, शेवटचं वचन असं की शांती त्यागी पुरुषापाशी असते, शांती आध्यात्मिक पुरुषापाशी असते, शांती सिद्धांच्यापाशी असते आणि शांती स्वतः सिद्ध असल्यामुळे ती कुणापाशीच जात नाही आणि येत नाही. शांती कुणापाशी येत नाही आणि कारण ती मुक्त आहे, ती मुक्तीच्या बी बंधनात नाही,
स्वयंसिद्ध.
ती स्वयंसिद्ध आहे. म्हणून त्यागी पुरुषाच्या चेहऱ्यावर जेवढी प्रसन्नता दिसते तेवढी धनवंताच्या चेहऱ्यावर कधीही प्रसन्नता दिसत नाही. राम.